ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
अद्वय हिरे विद्यमान उपनेते आहेत आणि कोणालाही त्रास किंवा कोणाच्या ईर्ष्या, कोणाच्या विरोधामध्ये अशा प्रकारची भूमिका ही मुळीच नाही. त्यांचाही लवकर जामीन हो, त्या सगळ्या एकत्रित चर्चा त्या ठिकाणी घडोत. काही मंडळीने चुकीच्या पद्धतीने काही लगेच व्हॉट्सअपवर काही चिल्लर मंडळीने काही लिहिणं चालू केलेलं आहे. काही वार्ताहर बंधूंनी, काही न्यूज चॅनलने अद्वय हिरेंची उमेदवारी धोक्यात आणि आसान गेम हे असा काही विषय नाही. आमच्या मनामध्ये ते उपनेते असून आदर आहे, सन्मान आहे आणि कुठल्याही प्रकारची कोणाच्याही विरोधामध्ये येणे, इच्छा व्यक्त करणं आणि आपल्या कामकाजाच्या जनतेच्या भावना आणि आपण जे कामकाज केलेलं आहे ते प्रत्येकाच्या मुखामध्ये आहे आणि इच्छा व्यक्त करणं हा लोकशाही विषय आहे. म्हणून कोणाला विरोध आहे आणि कोणाच्या विरोधात आहे असा कुठलाही भाग नाही. त्यामुळे ज्यांनी कोणी काही व्हॉट्सअपवर काही पोरं काही ग्रुपला चुकीच्या पद्धतीने लिहितायत, मी त्यांचं खंडन करतो. कोणाच्या भावना दुखतील प्रकारचं आपणही न्यूज लावू नये, आपणही कॅप्शन टाकू नये, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. जे कोणी काही कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांनाही मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नमूद करतो नम्रपणे की कुठल्याही प्रकारचा कोणाच्याही भावना दुखतील, कोणाच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखतील अशा प्रकारचं लिखाण आणि उमेदवार आणि भावी आमदार आणि भावी उमेदवार अशा प्रकारचं काही लिहू नये. पक्षश्रेष्ठी जे सांगतील त्या पद्धतीने त्याला मार्गक्रमण होईल.